पुढची बातमी, मंडणगड दापोली मार्गावर झाड कोसळलेलं आहे आणि झाड पडल्यानं मार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झालेली होती. जेसीबीच्या सहाय्यानं झाड बाजूला करून वाहतूक आता सुरळीत करण्यात आलेली आहे. जेसीबीच्या सहाय्यानं झाड बाजूला करण्यात आलेलं आहे. हे दृश्य आपण पाहतोय. मंडणगड दापोली मार्गावर झाड कोसळलेलं आहे आणि आता या ठिकाणी हे झाड जेसीबीच्या सहाय्यानं बाजूला केलं जात आहे. प्रतिनिधी राजन चव्हाण आपल्याला अपडेट देत आहेत. राजन, सध्या तिथं काय स्थिती आहे?
नक्कीच रिद्धी, पाहिलं तर रत्नागिरीमध्ये सकाळपासूनच पावसाचा जोर हा उत्तर रत्नागिरीमध्ये वाढलेला आहे. आज जिल्ह्याला हवामान खात्याने ऑरेंज अलर्टचा इशारा दिलेला आहे आणि पावसाच्या जोरदार सरी देखील या ठिकाणी पसरत आहेत. दापोली असेल, मधील भिंगळोली पद्धतीने गुहागरमध्ये सुद्धा जोरदार पाऊस पडत आहे. अनेक ठिकाणी या ठिकाणी पाणी देखील साचलेलं आहे. तर जगबुडी नदीने सुद्धा इशारा पातळी ओलांडलेली आहे. इथे जे मट मटण मार्केट आहे तिथे सुद्धा पाणी घुसलेलं आहे. त्यामुळे याचा परिणाम कुठेतरी जनजीवनावर होताना दिसतोय. अनेक ठिकाणी झाडे देखील पडलेली आहेत. पडझड झाल्यामुळे वाहतुकीला सुद्धा याचा फटका होताना दिसत आहे. एकंदरीतच पाहिलं तर आता पावसाचा जोर हा सरीवर जोर वाढत असताना आता याचा फटका हा जनजीवनावर देखील होताना दिसतोय आणि आपत्कालीन या ठिकाणी विभाग सुद्धा या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि झाड देखील दूर करत आहे. त्यामुळे एकंदरीतच पाहिलं तर पावसाचा जोर हळूहळू वाढताना जिल्ह्यामध्ये दिसून येत आहे.
धन्यवाद राजन, आपण दिलेल्या या माहितीसाठी.